नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी अमित डहाणे. येतोय ऑडिओ व्हिडिओ क्लिअर? ओके, ठीक आहे. आज सकाळी आपण जस्ट पंचवीस सव्वीसचा तुम्ही नियोजन करावं अभ्यासाचं, ते करताना बेसिक काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कुठल्या दिशेने केलं पाहिजे, त्याविषयी आपण बोललो होतो. फक्त आता आपण आता ॲक्च्युली जो दोन हजार चोवीसचा ग्रुप बीचा आणि ग्रुप सीचा हे दोन्हीही काय झालेले आपले पेपर झालेले आहे. त्या दोन्हीही पेपरच्या अनुषंगाने थोडंसं आपण सब्जेक्ट वाईज आसपासनं म्हणजे ॲनालिसिस करायचं आहे. Trend analysis यासाठी म्हणतोय की चोवीसमध्ये काही वेगळा आयोगाने पॅटर्न आणला का, प्रश्नांची संख्या तेवीसमध्ये कमी केली होती भूगोलाची म्हणून म्हणतोय, इतिहासाची म्हणून म्हणतोय. मग जे आपलं भूगोलाचं फिक्सेशन आहे की आपण आधी म्हटलं पाच मार्क भूगोलाचे, गेल्या वेळेस सहा प्रश्न भारताचे होते, चार महाराष्ट्राचे होते यावर्षी आणि पाच भारत पाच महाराष्ट्र असं विचारलंय. ग्रुप सी मध्ये गेला तर सात महाराष्ट्र तीन भारताचे प्रश्न आहे, जे की दहाचं वेटेज आहे प्रिलिमिनरीला. मग त्या असणाऱ्या एकूण आत्ता झालेली तुमची एक जूनची ग्रुप सी ची एक्झाम आणि दोन फेब्रुवारी झालेला ग्रुप बी ची एक्झाम, याच्यामधले असणारे भूगोल या प्रश्नांचा आपण आपण आढावा घेऊ, समजून घेऊ आयोग, कारण की पुढची दिशेची अभ्यासाची भूगोलाचा अभ्यास करणं आपल्याला सोपं जाईल. आणि मग उद्या इकॉनॉमी, परवा असणारा तुमचं करंट, पॉलिटी, हिस्ट्री असे एक एक सब्जेक्ट आपण काय करूया, डिकोड करूया. So topic sources and out of the syllabus काही प्रश्न आहे का ती सुद्धा समजून घेऊ. ती आउट ऑफ the syllabus म्हणजे नेमकं काय आहे आणि आयोगाचा कुठल्या प्रकारे प्रश्न विचारतं त्या सगळ्या गोष्टी आपण इथं अंडरस्टँड करून घेऊया. क्लिअर? मी जाता जाता फक्त एकच सांगतो आधी पहिले, आजचा आपण भूगोलाचं तर उद्या इकॉनॉमीचं कोणाचं गजानन भस्के सरांचं असणार आहे हे लक्षात घ्या. मग करंटचं प्रवीण राऊत सरांचं, मग शुक्रवार शनिवार सचिन शेंडे सर राज्यव्यवस्था आणि इतिहास. आपली नवीन बॅच जी आहे ती तेवीस जून पासून स्टार्ट होते आहे. ही बॅच प्री प्लेस मेन्स अशी बॅच आहे, इंटिग्रेटेड बॅच आहे. साधारणतः आठ महिने ही बॅच चालते. या बॅचमध्ये आपण प्री आणि मुख्य असा सगळा सिलेबस काय करतो, ऑनलाईन ऑफलाईन कव्हर करतो. ही आपली टीम आहे. मी स्वतः भूगोल शिकवतो, बसके सर पॉलिटी शिकवतात, सचिन शेंडे सर हिस्ट्री आणि हिस्ट्री आणि पॉलिटी, बसके सर इकॉनॉमिक, गणित बुद्धिमत्ता Nagesh Shinde sir, Saurabh sir science, Praveen sir current, R T I R T S environment आणि marathi सुनील सर आणि मॅडम english, ऋतुजा मॅडम english शिकवतात. याच्यावर ॲडमिशन घ्यायची असेल nine one five eight four seven nine one nine one हा आपला ॲड्रेस आहे, याच्यावर तुम्ही घ्या. या क्लासमध्ये आपण मटेरियल, प्रिंटेड मटेरियल मुलांना अवेलेबल करून देतो आणि पीडीएफ मटेरियल क्लासमध्ये शिक्षकांना देतो. शिवाय पीवाय क्यूचं पुस्तक सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. Basic state boards, advance syllabus, notes, P D F plus printed, test series आणि मेंटॉरशिप आणि रिव्हिजन फास्ट ट्रॅक बॅच हे सगळं त्या बॅचमध्ये इन्क्लूड असतं. क्लिअर का? मग मी आता पुढचा पॉईंट इथे आणतो, तो म्हणजे आम्हाला Trend Analysis करायचं आहे. काय करतो आम्ही? ट्रेंड बघतो आहे, लक्षात घ्यायचं आहे हा काय असणार आहे. आपण भूगोल हे चालू करतो हा विषय. मग आम्हालाही माहिती आहे भूगोलाला वेटेज काय आहे, म्हणजे भारत आणि महाराष्ट्र असा आयोगाने काय केलेला आहे, बायफरेट केलेला आहे महाराष्ट्राच्या विशेष अभ्यासासह. मग भारता आणि भूगोलाचे प्रश्न पडताना आयोगाने कुठल्या स्वरूपाचे प्रश्न विचारले, त्या प्रश्नांच्या असणारा काही बदल केला आहे का, की सरळ सरळ त्याच वर्षीचे प्रश्न आहे, ज्याला आम्ही रुटीन म्हणतो, स्टॅटिक म्हणतो, त्यातला फारसा बदल नाही आहे, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे विचारले का, ते सगळं आपण अंडरस्टँड करून घेऊया आजच्या लेक्चरच्या माध्यमातून. हे मी इथं एक्सप्लेन करतो, चालेल का? हा भाग इथे मी काय करतो, एक्सप्लेन करतो. मग आता थोडासा दोन हजार चोवीसचा पहिले आपण पेपर समजून घेऊया. दोन हजार चोवीसचा जो क्वेश्चन पेपर आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तेवीस पासनं आपलं भूगोलाचं वेटेज काय केलेलं आहे, कमी केलेलं आहे. आणि भूगोलाचं वेटेज किती झालेलं आहे आता तुमचं, तर दहा प्रश्नांचं वेटेज आहे. या दहा प्रश्नांमध्ये आयोगाने चोवीसच्या ग्रुप बीच्या जी परीक्षा आपली कधी झाली होती, जी परीक्षा दोन फेब्रुवारी झाली होती, जरी ती चोवीसची असली तरी पंचवीसच्या, त्याच्यामध्ये पाच प्रश्न महाराष्ट्राच्या भूगोलावर विचारले, पाच प्रश्न भारताच्या भूगोलावर विचारले. मग आता महाराष्ट्राच्या भूगोलावर महाराष्ट्राचा प्राकृतिक जो आहे याच्यावर दोन प्रश्न विचारण्यात आलेली आहे. एक शंभू महादेव वगैरे मी दाखवतो प्रश्न तुम्हाला. शंभू महादेव कुठल्या नदीपात्र म्हणजे वेगळं करते, डिवाइड करते खोरं, असा प्रश्न होता. घाट, घाटांचा असणाऱ्या जोड्या लावा, कुठला घाट कुठल्या याच्या दरम्यान आहे, शहरादरम्यान, असा एक प्रश्न विचारण्यात आला. फार सोपे प्रश्न आहे, it's a repeated आहे, हे याच्या आधीही असंख्य वेळा विचारलेले प्रश्न आहे. Nothing is new, nothing is new, काहीही नवीन यांनी विचारलेलं नाहीये. मी महाराष्ट्राच्या प्राकृतिक बद्दल बोलतोय. नंतर महाराष्ट्रात नदी आणि रांग, हा हे तिन्ही हे तिन्ही प्रश्न रिपीट विचारून झालेले आहेत, तो विचारलाय. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग विचारून झालेला आहे, विचारलेला आहे. महाराष्ट्रातील मृदा विचारून झालेला आहे, विचारून. पाचही प्रश्न रिपीट होते. Nothing is new. Me combine group B कधीच सांगतोय, दोन फेब्रुवारी. हे पाचही प्रश्न आधी पण विचारून झालेले आहेत, तेच ते परत विचारण्यात आलेले आहे, हे लक्षात घ्यायचंय. रिमोट नाही, याचं remote A C sir. Is it clear? मग मी येतो भारताकडे, मी तुम्हाला प्रश्न दाखवतो. गरम वाटते फार.
नाही तर मग ते मोड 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 चेंज करावं लागतं ना. रिमोट मला तिकडे नेलाय. हा, सो लक्षात घ्या. आता पंजाब हिमालय it's a new नाही आहे, it's a repeated, तोच तोच परत विचारलाय. नथिंग is new, याच्यात नवीन विचारण्यात आलेला नाही, लक्षात घ्यायचंय. तोच तोच प्रश्न काय केलाय, परत विचारण्यात आलेला आहे. हाही ऑलरेडी पंजाब हिमालय कुठल्या नद्यांच्या मध्ये असतो हा प्रश्न पळून गेलाय. What is the trend यार. आता लक्षात घ्या, खडकांचा प्रश्न हा कंबाईनला पडत नाही, हा मी म्हणेल नवीन प्रश्न त्यांनी ऍड केलाय. ऍक्च्युअली माहिती नवीन नाही, ही माहिती तुमच्या सर्वांनाच आहे. जे काही आपण स्टेट बोर्डाचा बेसिक वाचतो त्याच्यातनंच ही माहिती काय होते आपल्याला माहिती होते, किंवा अगेन त्या स्टेट बोर्डातनं वाचलेल्याचा प्रश्न आपण काय करतो वाचतो. पण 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 हा भाग समजून घ्या, हा प्रश्न फिजिकल जिओग्राफी ज्याला म्हणतो तशा स्वरूपाचं तशा स्वरूपाचं काय झालेलं आहे, त्यांनी प्रश्न विचारून तुम्हाला बेसिक मधला प्रश्न म्हणतोय मी, तो बेसिक मधला प्रश्न इकडे टाकलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, आणि मग हा खडकांवरचा एक प्रश्न नवीन आला. अगेन उत्तर भारतात वाहणारे ते वारे नॉर्वेस्टर रिपीट. कोरडवाहू शेती नागरीकरणाची व्याख्या हा पण पळून गेला. कोरडवाहू शेती हा एक प्रश्न, हा एक प्रश्न वेगळा तुम्हाला त्याचे कोणी केले, कोणाचे निकष, स्वामीनाथन समिती. सो एक क्वेश्चन ज्याला मी म्हणू शकतो आउट ऑफ the syllabus, आम्ही त्याला वाचत नाही असा प्रश्न. आणि एक खडकांचा सोपा जरी असला तरी एक ट्रेंड काय दिसतोय, दहा पैकी करेक्ट आहे, दहा पैकी जवळजवळ नऊ प्रश्न हे आमचे आहेत तेच विचारले. Nothing is new. मी भूगोलाबद्दल सांगतोय तुम्हाला सर, भूगोलात अडचणच नाहीये, भूगोल तर सोपं आहे, आहे सोपं, पण आपण सुरुवात करतोय, आपल्याला मुद्दामने बघायचं आहे की आयोगाचा ट्रेंड काय आहे. पण तेच जर मी वर्ग कच दाखवलं तर प्रश्न कठीण वाटतात आहे. तिथं आयोगाने नको तेवढे फॅक्च्युअल आणि भारतावर प्रश्न असे टाकलेले आहे की ते आपल्याला हे करायला पाहिजे, विचारून कुठनं कुठून विचारले हे आम्हाला समजायला पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे. सो त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही काय करायचं आहे, हा पॉइंट आउट लक्षात ठेवायचा आहे. क्लिअर का मला सांगा, येस ऑर नो. आता हे भारताचे पाच, महाराष्ट्राचे पाच, पण भारताचा एक प्रश्न मी म्हणतोय तुम्हाला थोडासा कोरडवाहू शेतीचे निकष म्हणजे काय, स्वामीनाथन समितीचे निकष, अशा स्वरूपाने व्हॅल्यू ऍडिशन करून तो प्रश्न विचारलेला आहे. नेमकं त्यावेळेस ते काहीतरी चर्चेत असेल, चर्चेतला आर्टिकल असेल म्हणून तो प्रश्न विचारलाय, लक्षात घ्यायचा आहे. बाकी चान्सच नाही आहे तो विचारण्याचा. पण तुमचे असणारे किती प्रश्न महाराष्ट्रात एकही प्रश्न नवीन नाहीये, रिपीट रिपीट सगळे विचारून झालेले आहे. भारताचे पाच पैकी तीन ऑलरेडी विचारून झालेले आहे, फक्त दोन प्रश्न मी खडकांचा म्हणतोय, खडक ते तिथं मी प्रश्न दाखवतो तेव्हा थोडासा समजून घेऊ, हे लक्षात घ्यायचंय. क्लिअर का? मग मी आता वर्ग क च दाखवतो.
लक्षात घ्यायचं आहे. वर्ग क महाराष्ट्राचे तुमचं स्थान विस्तार याच्यावर काय विचारण्यात आलेला महाराष्ट्राच्या एक प्रश्न एकदम सोपा. लोकसंख्येला दोन्ही होते पण दोन्ही तुम्हाला किचकट वाटत होते. का किचकट वाटले वर्ग क मध्ये? कारण फॅक्ट्स फॅक्च्युअल, आपण सर्व जिल्हे पाठ करत नाही. सर्व जिल्ह्याची असणारी लोकसंख्या वृद्धी किंवा सर्व जिल्ह्याचं असणारं शहरीकरण नागरीकरण किंवा सर्व जिल्ह्याची असणारं घनता किंवा तुमचं असणारं एज्युकेशन आम्ही पाठ करत नाही, आपण ठराविक करतो. पण एलिमिनेशन टेक्निक ज्यांना माहीत आहे, आपला डेटा कसा वापरायचा आहे माहीत आहे, ते उत्तर काढता येतं. पण इथं फॅक्च्युअल होते. कोकणातील मासेमारी बंदर हा कॉमन प्रश्न होता, एकदम सोपा होता. जलविद्युत केंद्र हा एकदम सोपा होता. कृषी दुष्काळ आयोग बघा, बरोबर आहे. हंटर कुठलं कमिशन आहे, त्याच्यासमोर कधी त्यांनी घोषित केलं, ड्रॉट कमिशन कधी आलं, हा एक गुगली प्रश्न होता. आणि प्रसिद्ध स्थाने हाही सोपा होता. पण मी इथं तुम्हाला सांगतोय तरी कंबाईन ग्रुप बी च्या मानाने ग्रुप सी ला याच्यात सात प्रश्न आहे भारत महाराष्ट्राच्या भूगोलावर. किती आहे प्रश्न? सात प्रश्न. त्या सात पैकी दोन प्रश्न नक्कीच थोडेसे आपल्याला त्या वेळेत, त्या प्रेशर, त्या एक तासात थोडेसे काय होते आपल्याला हेवी जाणारे होते. बाकीचे पाच प्रश्न सोपे होते मी असं म्हणेल. भारताचे हिमालय शिखरांचा क्रम जो तिकडे विचारला इकडे विचारला, भूसुमा भूसीमा सर्वात जास्त असणारा देश हा सोपा प्रश्न होता, हाही सोपा आहे जर तुम्ही व्यवस्थित सॉर्टिंग करून केलं. संताली भाषा हा एकदम कठीण होता. आणि आउट ऑफ the ज्याला आपण म्हणतो आउट ऑफ the लिपी विचारली बॉक्स, असा प्रश्न एक क मध्ये पण आहे, आउट ऑफ the box असा प्रश्न एक ब मध्ये पण आहे, हे लक्षात घ्या. पण दोन्हीकडे साधारणतः क मध्ये सुद्धा आठ प्रश्न सुटणं काही कठीण नाही आहे. आठ प्रश्न सहज होता. ब ला आणखीन सोपा होता ब चे, म्हणून तर बहुसा तुम्ही जर रिझल्ट बघितला असेल तर ब चा रिझल्ट cut off वाढलेला आहे, कारण पेपरच सोपा होता, बासष्ट पॉईंट पन्नास वगैरे वगैरे. त्या अँगलनी तुम्हाला हा विचार करावा लागेल. क्लिअर का इथपर्यंत? मग मी आता थोडंसं आपण लक्षात घेऊया की त्या अनालिसिसच्या आधारे, जे अनालिसिस आपण चोवीसचं केलं ग्रुप बी आणि सीचं, त्याच्या आधारे आपल्याला मांडणी काय करायची किंवा आपल्या डोक्यात भूगोलाचा अभ्यास करताना काय पाहिजे, आमची भूगोलाचा अभ्यास करतानाची बेस लाईन काय आहे, हे थोडंसं आपण अंडरस्टँड करूया, हे थोडंसं समजून घेऊया की बेस लाईन काय आहे. ओके, हा एक भाग इथं लक्षात घ्यायचा आहे. सो आता ही बेस लाईन तुम्हाला मी परत सांगतोय, भारताचा भूगोल जरी पाच प्रश्नाचा आयोगाने वेटेज दिलं, तुम्हाला लक्षात घ्या दहावी आणि नकाशा हे जर नीट केलं तरी तुम्हाला मोस्ट ऑफ the answer सुटते. दहावीचं ओल्ड आणि नकाशा फार खोलात जायची गरजच नाहीये. फार डेटा, फार मोठं पुस्तक, भारताचं भूगोल स्पेशल टायटल पुस्तक गरज नाही, मी परत परत सांगतो. त्यामुळे इथं आपला वेळ वाचू शकते मटेरियलिंगमध्ये, कारण पॉलिटीला तुम्हाला एक पुस्तक वाचावंच लागेल, इकॉनॉमीला एक पुस्तक वाचावंच लागेल, जनरल सायन्सला तुम्हाला पुस्तकं असतील, हिस्ट्रीला असेल, हिस्ट्री आणि भूगोल हे शॉर्टमध्येच करायचं, मार्क पडतात, भूगोलात निश्चित पडतात, लक्षात घ्यायचं आहे. ओके, हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा आहे. मी अगेन म्हणेल महाराष्ट्राचा भूगोल, मग इथे फक्त मी म्हणेल की तुम्ही नववीचं ओल्ड आपल्या क्लासच्या नोट असेल किंवा मग इथं एखादा सौदी सर किंवा महाराष्ट्र भूगोल त्यातले ठराविक साठी, ठराविक, कारण की ब आणि क जर असं बघितलं तर कला वेटेज जास्त आहे महाराष्ट्र भूगोलला, भारताला कमी आहे. त्या अँगलने सुद्धा आपण विचार करूया. तर आम्ही स्टेट बोर्डाने हे केलं, पण आम्ही एवढं केलं तर लक्षात घ्या तुम्हाला कोणीच दहा पैकी आठ किंवा नऊ मार्क प्री मध्ये घेण्यास थांबवू शकत नाही. तुम्ही एवढे जरी सोर्सेस केले, नो नीड, हे आम्हाला आत्ता पेपर सांगते, काहीच गरज नाहीये. सर एक प्रश्न फिरून विचारला, विचारू द्या, तो आपण गृहीत धरला, तो आउट ऑफ the box आहे, ऑलरेडी लिहिलाय आपण. आपल्याला मॅक्झिमम आठ ते नऊ मार्क पडू शकतात, तेच आपण लक्षात घेऊया. ओके, यातल्या आठ नऊ कॅल्क्युलेट करून मग बाकीच्या विषयांचे आम्ही काय करत जातो, कॅल्क्युलेट करत जातो. हा पॉइंट इथं लक्षात ठेवायचा आहे. ओके, मग सिलेबस काय आहे? महाराष्ट्र विषय पृथ्वी, हवामान, जमीनचे प्रकार, प्रमुख पिके, नद्या, जगातील विभाग, अक्षांश, रेखांश, पर्जन्यमान, उद्योगधंदे इत्यादी वगैरे. हा झाला आमचा सिलेबस. पण जरी सिलेबस असला, मी कायम म्हणत असतो की तुम्ही आला, हा मेन्सचा सिलेबस आहे, भारताचा प्राकृतिक, महाराष्ट्राचा प्राकृतिक, पर्जन्यमान, तापमान, पठार, याला आपल्याला टॉपिकमध्ये डिवाइड करावं लागेल. भारताचा भूगोल म्हणजे मी म्हणेल प्रमुख टॉपिक बघा, सामान्य माहिती भारताची प्रश्न पडला, प्राकृतिक विभाग प्रश्न पडला, पंजाब हिमालय नदी प्रश्न, हवामान, वने, मृदा, नंतर कृषी, खनिजे, दळणवळण, उद्योग, लोकसंख्या. खूप झाले इतके टॉपिक भारताचे, खूप झाले. पहिले स्टेट बोर्ड, मग मॅपिंग, इतकं जरी नीट केलं तरी भारताचे सगळे प्रश्न सुटतील. लोकसंख्या धडा करून ठेवायचा, तो भारताचा आणि महाराष्ट्र दोन्हीसाठी इम्पॉर्टंट आहे. भारताची लोकसंख्या, महाराष्ट्राची लोकसंख्या हा आहे आवश्यक, लक्षात घ्या. त्याच्यावर आयोग जाईलच प्रश्न विचारायला, त्या अँगलने आपण हा लक्षात घेऊया. त्यानंतर मी सिलेबसकडे येत नाही. मग तुम्ही जर म्हटलं तर टॉपिक्स भारताचा आणि महाराष्ट्राचा हे टॉपिक्स बघून ठेवा. जर मी भारत आणि महाराष्ट्र या अँगलने विचार केला तर मला किमान इतके टॉपिक्स नीट अभ्यासावे लागतील. किमान भारताचं सामान्य भूगोल, प्राकृतिक रचना, नदी प्रणाली, हवामान, भारताचे वने, खनिज, ऊर्जा साधने, दळणवळण, उद्योग, लोकसंख्या आणि कृषी, पिके आणि मृदा. सेम महाराष्ट्र, सामान्य भूगोल, प्राकृतिक भूगोल, नदी, हवामान, वने, खनिज आणि ऊर्जा, मृदा, पिके, उद्योग, लोकसंख्या महाराष्ट्र, मानवी आणि सामाजिक भूगोल, स्थलांतर, वसाहती आदी. याच्या पलीकडे गरज नाही. ही इथली जितके Topic तुम्हाला स्टेट बोर्डातून पहिले कव्हर होतील, तुम्ही ती स्टेट बोर्डातून कव्हर केली पाहिजे, नववी आणि दहावी. त्याच्यानंतर भारतासाठी माझं म्हणणं आहे जे क्लासच्या विद्यार्थ्यांनी करायची गरज नसते, मी सांगत असतो तुम्हाला क्लासच्या नोट्स तिथं अवेलेबल असणार आहे, तुम्ही याला केलं नाही पाहिजे, हे लक्षात घ्या. मग आता मी थोडासा दोन फेब्रुवारीचा पेपरचा आपण आढावा घेऊ. दोन फेब्रुवारीचा पेपर तुम्ही सर्वांनी दिला आहे किंवा तुमच्यातले नवीन स्टुडंट असेल त्यांनी अजून एकही अटेम्प्ट दिला नाही, त्यांच्यासाठी मी सांगतो. बघा, एकदम सोपा वारंवार विचारलेला प्रश्न आहे. याला आम्ही प्राकृतिक महाराष्ट्र म्हणतो. प्राकृतिक महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोलाचा भाग येतो हा, लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यातला हा सह्याद्री जे आमची प्राकृतिक रचना आहे त्यात घाट असणार, घाट हा एक प्रकार आहे, त्या घाटांना कुठून कुठं जोडणारा इतका सिंपल एक प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. दुसरा अगेन शंभू महादेव कुठले नदी खोरे वेगळे करते? It's a very easy question. Shambhu महादेवमुळे कुठले खोरे वेगळे होते, खूपच इझी सोपा असा प्रश्न आहे, तो इथं विचारण्यात आलेला आहे, तो पण एक भाग लक्षात घ्यायचा आहे. Is is it clear? Shambhu महादेवमुळे कुठले, सातपुडा अजिंठामुळे कुठले, हरिश्चंद्र बालाघाटमुळे कुठले, असा तो भाग इथं लक्षात ठेवायचा आहे. अगेन हा कशावर, मग हाही प्राकृतिकचाच प्रश्न आहे, हाही प्राकृतिक महाराष्ट्र. अगेन सेकंड हा मी म्हणतोय हा तुम्हाला प्राकृतिक बेस म्हणजे physical geography is not the Maharashtra, it's a basic geography. Basic geography त्याच्या आधारे टाकलेला प्रश्न आहे हा, बेसिक जॉग्रफी त्याच्या आधारे टाकलेला प्रश्न आहे. अग्नि खडकात लोह, सोने, तांबे आढळते का? स्तरित खडकात चुनखडक, जिप्सम सारखी खनिजे आढळतात का? रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट सारखी खनिजे आढळतात का? वगैरे असे प्रश्न त्यात दिलेले आहे. तर लक्षात घ्यायचं आहे आपल्याला कुठल्या खडकात कुठले खनिज आढळतात. जेव्हा आपण हा अभ्यास करतो, हा जरी बेसिकचा असेल, बरोबर आहे, तेव्हा आपल्याला लक्षात यायला पाहिजे. जेव्हा आपण खनिज शिकतो तेव्हा आपण म्हणतो की दगडी कोळसा स्तरित खडकात सापडतो, भले तो छोटा नागपूरमध्ये जास्त सापडतो, झारखंडमध्ये सापडतो, किंवा चुनखडीचे साठे हे स्तरित खडकात आढळतात, किंवा लोह, मॅग्नीज, बॉक्साईट अग्निजन्य खडकात आढळतात, असं आपण म्हणतो, शिकतो. त्याच्याही नॉलेजवर, त्याच्याही बेसवर या प्रश्नांचं उत्तर आपण देऊ शकतो, हे लक्षात घ्यायचं आहे, बरोबर ना? हा पॉइंट इथं लक्षात घ्यायचा आहे. Is it clear? So इतकं सोपं असणारा प्रश्न आहे. त्यानंतर तुम्हाला खाली विधाने विचारात घ्या. महाराष्ट्र भीमा नदी स्वतंत्र, पैनगंगा नदी, अजिंठा, मांजरा नद्या, नदी आणि त्या नदीची असणारी एकदम basic information. So again it's a नदी प्रणाली महाराष्ट्राचा, त्याच्यावरचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. फारच सोपा प्रश्न आहे. त्यानंतर एकोणीसशे साठ आणि वीस मध्ये प्रशासकीय विभाग, अगेन इतका सोपा की त्याला फारसं क्लास मार्क्सची पण गरज नाही असा तो प्रश्न आहे. इतका इझी प्रश्न विचारण्यात आलेला आहे, लक्षात घ्यायचं आहे. मग असताना तुमची काळी मृदा, जांभळी मृदा, बरोबर आहे, तांबडी मृदा, पूर्व विदर्भ तांबडी, भडर उदर मृदा कुठली, काळी कापसाची मृदा कुठली, बरोबर, महाराष्ट्रीय पठारी प्रदेश, it's that simple. मृदा आणि कृषी याच्यावरचा प्रश्न. त्यानंतर कोणत्या दोन नद्या दरम्यान पंजाब हिमालय आहे, हा प्रश्न ऑलरेडी दोन हजार तेवीस ला कंबाईन मध्येच पडून गेलेला आहे, दोन हजार चोवीस ला परत विचारलेला आयोग आहे, लक्षात घ्यायचा आहे. आयोग असे प्रश्न विचारतं, हा भाग इथं लक्षात घ्यायचा आहे. नंतर पश्चिम आणि वायव्य भारतामध्ये उष्ण कोरडे धुळीच्या वेगाने वाऱ्यांना वाऱ्यांना काय म्हणतात? काल वैशाखी म्हणतात का नॉर्वेस्टर म्हणतात, की लू वारे म्हणतात का चहा वारे म्हणतात, बरोबर आहे. दिलं tea winds, again it's a loo winds वगैरे. हाही प्रश्न आपण वाचतो भारताच्या हवामानात. हा प्रश्न मी म्हणतो it's out of the box. Swaminathan committee आणि ऑल that. पण आता होतं कसं, स्वामीनाथन कमिटीच्या एवढ्या बारीक शिफारशी आपण वाचतो का? त्या शिफारसी मग हा ॲडिशनल भाग आहे. ज्यावेळेस एखादा तुम्हाला कोरडवाहू जमीन म्हणजे काय, किती प्रमाण असेल, हा एखादा चर्चेतनं असणारा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. इथं तो काय म्हणू शकतो, आउट ऑफ the box गेलेला प्रश्न असंही आपण इथं संभवू शकतो, म्हणू शकतो, हे लक्षात घ्यायचं. लास्ट बट not least, लोकसंख्या एकदम सोपा प्रश्न आहे. लोकसंख्या आणि नागरीकरण याच्यावर विचारलं, नागरीकरणाची व्याख्या काय आहे, हा सिंपल प्रश्न. तर क मध्ये बघूया, अगेन एकदम सिंपल, सामान्य भूगोल कोणाचा, महाराष्ट्राचा. सामान्य भूगोल महाराष्ट्राचा, अक्षवृत्त रेखावृत्त जाते कुठल्या राज्यातून जाते, अक्षवृत्त विस्तार काय, पूर्व पश्चिम लांबी काय, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ काय, एकदम सिंपल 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 प्रश्न मी ग्रुप सी मध्ये म्हणतोय. दुसरा हा ग्रुप सी मध्ये भारतावर आलेला प्रश्न, हा थोडासा तुमचा अभ्यास किंवा तुम्हाला एलिमिनेशन नीट आलं पाहिजे त्याच्या आधारे होता. हा एक भाग लक्षात घ्या. उंची आपल्या सर्वांना माहिती आहे, नंदादेवी उत्तराखंडमध्ये आहे, अन्नपूर्णा हे तुमचं आणि मकालू हे नेपाळ हिमालयात आहे, आणि बद्रीनाथ नंदादेवीपेक्षा कमी बद्रीनाथ आहे, पण मकालू का अन्नपूर्णा आम्हाला माहित पाहिजे. तर बी नंतर डी इतकं लक्षात ठेवा. मग बी नंतर डी असणारे पर्याय किती आहे, बी नंतर सी, बी नंतर डी, बी नंतर डी. त्यांनी काय सांगितलं, उतरता क्रम. सो याच्यावरनं सुद्धा उत्तर निघते तुमचं. नंदादेवी जाऊ दे, नेपाळ, नेपाळ हिमालय आम्हाला माहित नाही, पण आपला असणारा कुमाऊ हिमालय त्याची प्रमुख माहिती आम्हाला आहे, तरी याचं उत्तर निघते. हा भाग लक्षात घ्यायचा आहे. ओके, भारताचा हे एकदम सीमा सर्वात जास्त सगळ्यांना माहिती आहे, बांगलादेश एकदम सोपा प्रश्न, ठीक आहे, सामान्य भूगोल. आता इथं त्यांनी विचारताना हे जिल्हे अपेक्षित नाही आम्हाला, काय नागरीकरण संपूर्ण मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर, मग त्यानंतर ठाणे, मग त्यानंतर पुणे, सर्वात अधिक नागरी असणारे जिल्हे, सर्वात कमी नागरी जिल्हे गडचिरोली. आम्ही असं पाठ करतो, वरचे पाच खालचे पाच. मग इथं तुम्हाला थोडंसं लॉजिक लावून सोडवावं लागेल. मी याला म्हणेल की ह्या ब पेक्षा क मध्ये विचारताना लोकसंख्येचा ट्रेंड थोडा कठीण करून विचारला आहे, एकदम फॅक्च्युअल विचारला आहे, हे लक्षात घ्या. त्या पद्धतीने याची मांडणी केली तो पण आपल्याला अंडरस्टँड झाला पाहिजे. पण अगेन लोकसंख्या, आणि म्हणून मी सकाळी म्हटलो सकाळच्या लेक्चरमध्ये की बी आणि सी ची तयारी एकत्रित करायची आहे. बी आणि सी तयारी वेगळी होतच नाही, एकच आहे ते. बी नीट करा, आपोआप सी होतं. मग सी मध्ये असा जरी फिर थोडे टफ जरी आले तरी ते इझी जातात, आपण ते करू शकतो, आपल्याला ते दिसू शकतो. हा पण एक भाग लक्षात घ्या. हा प्रश्न एकदम आउट ऑफ बॉक्स, त्याची ओली त्याची चिकी ही त्याची भाषा आहे, पण लिपी संथाली भाषा म्हणजे त्याची कुठली स्क्रिप्ट आहे कोणाची, तेही संथालीची, असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. Again it's out of the box. हे सोपे आहे. स्तंभ जुळ्या जुळवा याला कशाला म्हणतात, भंडारा तुम्हाला माहित आहे, उदयपूर, नंदुरबार, बरोबर. हा एक भाग. अगेन हा प्रश्न थोडासा आउट ऑफ the box आहे. फॅमिन कमिशन, कृषी भूषण पुरस्कार माजी मुख्य नावाने दिला जातो. करंट बेस याचा विचार करून हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे असे आपण म्हणू. Last but not least Pune जिल्हा, लिंग गुणोत्तर प्रमाण आणि असणार हा सोपा प्रश्न. आणि जोड्या जुळवा सोलापूर, सातारा, रायगड, जलविद्युत प्रकल्प, हे फार सोपे सोपे प्रश्न आहे, लक्षात घ्यायचं आहे. मासेमारी बंदर अगेन सोपे, पण मी परत म्हणतोय की ग्रुप सी मध्ये दहा पैकी आठ सहज सुटणारे, किंवा तुम्ही म्हणाल सर ते लोकसंख्येचं काय, मग ते याचं काय नागरी एलिमिनेट करून नाही झालं तर सात किमान, पण टफ आहे. ग्रुप सी चा पेपर फॅक्च्युअल रित्या टफ आहे बी पेक्षा, भूगोलाच्या संदर्भात म्हणतोय, भूगोल सोपं होतं म्हणून मेरिट वाढला ना ग्रुप बीचा, लक्षात घ्या. सी मध्ये गुगली प्रश्न होते, सी मध्ये फॅक्ट्स बेस्ट प्रश्न होते. मग या सगळ्यांच्या अनुषंगाने आम्हाला आमच्या अभ्यासाचा विचार करावा लागतो. मी परत परत तेच सांगतो आहे. सो आपलं असणार ज्याला आपण म्हणतो भूगोलाचा अभ्यास करताना अगेन दोन हजार चोवीस वरनं आम्ही पंचवीस किंवा सव्वीस साठी हे लक्षात घ्यायचं आहे की स्टॅटिक भारत म्हणजे जितकं भारताचा प्रमुख आहे तेवढं महाराष्ट्र, इतके आमचे ठराविक टॉपिक जरी केले तरी आम्ही उत्तराकडे सहज पोहोचू शकतो, फारशी त्याच्या पुढे जाण्याची गरज नाही. क्लिअर का?
Clear? So this is all. थोडंच लक्षात ठेवा. उद्या इकॉनॉमीचं असेल, याच्यापेक्षा काही लक्षात ठेवू नका. याच्या भूगोलाचं आपण ॲनालिसिस नीट करूया. आपले Topic चालू होतील स्टेट बोर्ड वगैरे पासून, तेव्हा मी तुम्हाला समजून सांगेल. सिलेबस अजिबात मोठा नाही आहे, जरी भूगोल विषय मोठा आहे, आपल्याला शॉर्टमध्ये वाचता आला पाहिजे, शॉर्टमध्ये करता आला पाहिजे, ते आपण करूया. पण इथून आपली बॅच नवीन तेवीस जून उद्या इकॉनॉमीचं हे लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जर ॲडमिशन ऑनलाईन ऑफलाईन ॲडमिशन चालू आहे, कमेंटमध्ये लिंक आहे, त्या इन्फॉर्मेशन लिंकवर तुम्ही तुमच्या नाव नोंदणी करा. जर तुम्ही बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायसाठी इंटरेस्टेड असाल तर आपण हा पूर्ण प्रिंटेड आणि पी डी एफचा सेट तुम्हाला देतो आणि पी वाय क्यूचं पुस्तक तुम्हाला अवेलेबल असतं. State board basic advance syllabus, P D F, class teacher notes, printed क्लासच्या नोट्स आणि P Y Q book, test series हे सर्व त्यात अवेलेबल असेल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर का? सो उद्या इकॉनॉमीचं सेशन असेल संध्याकाळी पाच वाजता. इकॉनॉमी थोडंसं जास्त चांगलं बघणं गरजेचं आहे, सर तेवढं घेतील. भूगोल फार सोपं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. पण उद्या संध्याकाळी आपण पाच वाजता इकॉनॉमीच्या संदर्भात भेटूया. क्लिअर?